नीटच्या पेपरचा झाला खेळ खंडोबा नीट पेपर लीक झाला आणि नीट परीक्षा दरम्यान इतरही काही चुकीच्या गोष्टी घडल्या या गैरव्यवहाराच्या चौकशीची मागणी जवळ डॉक्टर असोसिएशनने उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन देत केली आहे या निवेदनात नीट परीक्षा घेणारी एजन्सी एन टी ए आणि केंद्र सरकारवर काही गंभीर आरोप करण्यात आले आहे तसेच या निवेदनाद्वारे तीन प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत या निवेदनावर जळगाव जामोद डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संदीप वाकेकर उपाध्यक्ष डॉ शाकीर खान सचिव डॉ पुंडलिक उमरकर डॉक्टर संदीप देशमुख डॉ पी एल कपले डॉक्टर राजेश वाकोडे डॉ समाधान कपले डॉ प्रशांत दाभाडे डॉ अतुल उमाळे डॉक्टर संदीप राखोंडे डॉक्टर वैभव खिरोडकर डॉक्टर संदीप कापसे डॉक्टर सुभाष वाघ प्रशांत गोतमारे सागर उमरकर सर सलमान सर रिजवान सर तसेच नीट स्टुडंट गौरव ठाकरे आणि इतर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत विदर्भ लोक न्यूज मुख्य संपादक संतोष कुलथे बुलढाणा नीटचा निकाल लागला आता आणि नीटच्या निकालानंतर तो आता खेळ भंडोबा चाललाय सगळं ग्रेस मार्क वगैरे ज्या काय काय गोष्टी घडल्या जातात त्याच्याबद्दल काय सांगाल काय नाव काय आपलं माझं नाव गौरव अनंत ठाकरे आहे मी ज बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातील वडसिंग इथला आहे मला झालेल्या नीट परीक्षेत सहाशे आठ गुण मिळाले आहे तरी माझा हा रँक खूप आलेला म्हणजे एकाहत्तर हजार आठशे हा माझा रँक आलेला आहे तर मागच्या वर्षीप्रमाणे याच मार्कावरती सहाशे गुणावरती पंचवीस हजारच्या दरम्यान रँक होता आणि म्हणजे जी एम सी गव्हर्नमेंट सीट सर्वांना मिळाली होती आणि यावर्षी आलेला रँकमुळे मला गव्हर्नमेंट सी सीटसुद्धा मिळत नाही आहे आणि हे याचे जबाबदार ह्या घोटाळ्यामुळेच झाले आहे आणि एन टी एने जसं सांगितलं की त्यांनी पंधराशे त्रेसष्ट जणांना ड्रेस मार्क दिले पण पंधराशे त्रेसष्ट जणांमुळेच थोडी एवढा रँक गेलेला आहे आणखी आणखी खूप मोठा घोटाळा झालेला आहे जो एन टी ए लपवत आहे खूप ठिकाणी पेपर लीकसुद्धा झालेला आहे पटना झारखंड असे खूप ठिकाणी पेपर लीक झाले आणि वीस वीस तीस तीस लाखामध्ये पेपर असे दिलेची माहिती मिळाली आहे याच्यामुळे हा रँक खूप गेलेला आहे व सीट गव्हर्नमेंट सीट मिळणं खूप कठीण झालेलं आहे मग काय मागणी राहील तुझ्या आता याच्यावर माझी हीच मागणी आहे की सीबीआयनी हे सर्व म्हणजे याची जात प्रकरणी घेतली पाहिजे आणि म्हणजे पूर्णपणे सर्वांचे ओएमआर चेक करून पुन्हा आणि हा रिझल्ट पुन्हा लावला पाहिजे तर रिझल्ट पुन्हा नाही झाला तर नीट परीक्षा पुन्हा पुन्हा म्हणजे पुन्हा झाली पाहिजे किंवा परत नीट झाली पाहिजे म्हणजे हा तुझ्या भविष्याशी खेळत झाला असं तुझं म्हणणं आहे हो मी म्हणजे हा माझा सेकंड ड्रॉप आहे म्हणजे मी नीट से परीक्षेत म्हणजे चार वर्ष गेलेलं आहे माझे तर खूप मेहनत करून मी हे सहाशे आठ गुण मिळाले आहे मला तरी आता म्हणजे गव्हर्नमेंट सीट नाही याचा खूप मोठा खंत वाटत आहे नीट नीट चे एक्झाम नीटच आणि क्लीन असायला पाहिजे पारदर्शक असायला पाहिजे हा प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रत्येक पालकाचा आग्रह असते कारण नंतर प्रत्येक पालक स्वप्न पाहते माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे इंजिनिअर झाला पाहिजे डॉक्टरसाठी नीट आहे इंजिनिअरसाठी जेई असेल किंवा सी एस टी सी असेल पण जेव्हा हे नीट देतील माझा मुलगा डॉक्टर मला वाटतं माझा मुलगा झाला पाहिजे प्रत्येकाला वाटतं प्रत्येकाने स्वप्न पाहायलाच पाहिजे ते पूर्णच झालं पाहिजे पण पूर्ण होताना असा जे आपण परीक्षा देतो जे आपण दोन वर्ष मेहनत घेतो ते मेहनत घेताना हा मेहनत घेतल्यानंतर जे तीन हजार आपण पेपर सोडतो तीन हजार पेपर सोडल्यानंतर असे रिझल्ट यायला नको प्रत्येकाला वाटते की माझा मुलगा डॉक्टर झाला जो होताना असे जर रिझल्ट आले तर जेव्हा पालक जेव्हा जो मेहनत घेतो दोन वर्ष विद्यार्थी जेव्हा रात्र मेहनत घेतो कुठं लग्नात जात नाही कुठे बाहेर जात नाही कुठं वेळ वाया घालत नाही किंवा त्याचा अभ्यास करून घेणारा शिक्षक असेल किंवा त्याचा आई वडील असेल शिक्षक हे मेहनत केलं कारण शिक्षकाला वाटते माझ्या क्लासचा विद्यार्थी नीटला लागला पाहिजे माझ्या क्लासचा विद्यार्थी एमबीएसला गेला पाहिजे तर प्रत्येकाला स्वप्न स्वप्न पूर्ण झालंच पाहिजे पण स्वप्न पूर्ण होताना हा नीटमध्ये जो खोळ खंडभा झाला आहे मार्च फ्रातफर झालेली आहे काही विद्यार्थ्यांना आउट ऑफ आउट जवळपास सदुसष्ट विद्यार्थ्यांना आउट ऑफ बाट मिळाले ते शक्य नाही आजपर्यंत फक्त मॅक्झिमम तीन विद्यार्थ्यांना भेटलेले आहेत आउट ऑफ एक एका वर्षी या वर्षी सदुसष्ट विद्यार्थ्यांना आणि एकाच सेंटरचे सात विद्यार्थ्यांना हे भेट कधी शक्य नाही प्रत्येकाला वाटतं तर हा जो खेळकडोबत झाला आहे त्यामध्ये शासनाला हीच विनंती आहे की राष्ट्रपती महोदय जळगाव मेडिकल प्रॅक्टिस असोसिएशन आणि कोचिंग क्लास आणि जागरूक मालक यांच्यातर्फे हीच विनंती आहे की ही परीक्षा पुन्हा व्हावी आणि या जो नीटमध्ये एक्झाम झाली आहे जी नीट एक्झाम झाली आहे त्यांना विद्यार्थ्यांचं खरं कौशल्य त्यामध्ये दाखवण्याचं आपल्याला चान्स असतो तो चान्स त्यांना मिळावा आणि पुन्हा एक्झाम घेऊन या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा हीच आमची या ठिकाणी रास्त अपेक्षा धन्यवाद ज्यांना ग्रेस मार्क देण्यात आले होते त्यांच्याबद्दलच वाटते फक्त आज सुप्रीम कोर्ट ग्रेस मार्क मिळाले पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थी त्यांच्याबद्दलच बोलले पण पंधराशे त्रेसठ पेक्षा हे जवळपास एक करोडच्या आसपास विद्यार्थी बसलेले असतात पंधराशे त्रेसष्ट काय होणार आहे बाकी विद्यार्थ्यांना ज्यांना आउट ऑफ भेटले किंवा मार्क त्यांनी ग्रेस मार्क म्हणाला फक्त ज्यांचा टाईमचा पिरियड होता प्रॉब्लेम होता त्यांनाच फक्त ग्रेस मार्क मिळत दिले असं त्यांनी जाहीर केलं आहे या व्यतिरिक्त जो पेपर फुटला पेपर जो लीक झाला त्या त्यामार्फत जास्त मार्क्स मिळाले विद्यार्थ्यांना जो आज एक गुजरातचा विद्यार्थी आहे तिला बारावीमध्ये मध्ये फेल आहे पण तिला सातशे पाच आहेत नीटमध्ये शक्य आहे का कुठं पॉसिबल नाही ना अनलेसअल काही चमत्कार असेल तरच होऊ शकते अशा खूपशा गोष्टी आहेत तुमची तुम काय मागणी म्हणजे किती जणांनी परीक्षा डबल पूर्ण परीक्षा डबल झाली आहे पूर्ण परीक्षा डबल व्हावी म्हणजे जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला न्याय मिळेल आजची सुप्रीम कोर्ट मी चालूच असते चार जून को एन टी ने नीट का जो रिज़ल्ट अनाउंस किया है उसके आने के बाद पूरे देश के अंदर एक अनरेस्ट हो गया है वो जब रिजल्ट अनाउंस हुए उसके अंदर तकरीबन 67 स्टूडेंट्स जो है उनको आउट ऑफ मार्क्स मिले 720 में से 720। इससे पहले हम ये देखते थे कि लास्ट ईयर में सिर्फ दो स्टूडेंट ऐसे थे जिनको आउट ऑफ मार्क्स मिले थे दो का जो टॉप का स्टूडेंट था उसको सात मार्क्स मिले लेकिन ये पहला साल है जब सिक्सटी सेवन स्टूडेंट आउट ऑफ मार्क लेकर जो है सात सौ बीस में से सात सौ बीस मार्क्स लेकर उनको टॉप डिक्लेयर किया गया उसके बाद कुछ स्टूडेंट ऐसे हैं जिनको सात सौ उन्नीस सात सौ अठारह इस तरह के मार्क मिले ये देखने के बाद ये हुआ कि सात सौ अठारह सात सौ सत्रह और सात सौ उन्नीस मार्क्स नीट में मिल नहीं सकते क्योंकि नीट का एग्जाम का जो प्रोसेस है वो इस तरह का है कि अगर आप एक एक क्वेश्चन का आंसर अगर सही लिखते हैं तो चार मार्क्स मिलते हैं और अगर वो गलत होता है तो एक मार्क माइनस होता है तो या तो 716 715 मिलना चाहिए या 720 मिलना चाहिए जिस वक्त एन को ट्रोल किया गया ट्विटर के ऊपर और अलग अलग माध्यम से लोगों ने अपनी आवाज उठाई तो एन ने यह कहा कि ये जो हमने मार्क्स दिया है ये ग्रेस मार्क्स है अब सवाल यह पैदा होता है कि ग्रेस मार्क्स कितने लोगों को दिया गया तो एनटीए ने पहले उसे डिक्लेयर नहीं किया फिर एसआई यू जो स्टूडेंट्स की ऑर्गेनाइजेशन उसने सुप्रीम कोर्ट के अंदर एक पिटिशन दाखिल किया उसमें एनटीए ने यह कहा कि ये जो ग्रेस मार्क्स है हमने तकरीबन पंद्रह सौ तिरसठ स्टूडेंट्स को ग्रेस मार्क्स दिया है तो हमारे आज जो हमने एक मेमोरेंडम एस डी एम के मार्फत राष्ट्रपति महोदय को सौंपा है उसके माध्यम से हमारी चार एलिगेशन्स जो एन डी ए के ऊपर है और तीन डिमांड है जिसमें जो चार एलिगेशन हमने लगाए हैं उसमें हमारा पहला एलिगेशन ये है कि ये जो पेपर था नीट का ये लीक हुआ ये एलिगेशन के पीछे हमारे पास में सॉलिड बेस है वो ये है कि हरियाणा के झज्जर का एक सेंटर है जहां पर छह स्टूडेंट आउट ऑफ मार्क्स लेकर है वहां के चार स्टूडेंट है वो भी सीक्वेंस में मार्क्स लेकर आ रहे हैं और इन्हीं सेंटर्स के बाकी स्टूडेंट को जो है वो सात सौ सत्रह सात सौ अठारह मार्क्स मिल रहे हैं तो इससे ये बात समझ में आ रही है कि ये पेपर लीक हुआ दूसरा एलिगेशन ये है ये जो सेंटर्स थे इन पर इेगुल इरेगुलरिटीज देखी गई और चीटिंग हुई साथ में बैठाकर हमारा सीधा एलिगेशन ये है जो डॉक्टर एसोसिएशन है यहाँ के कोचिंग सेंटर्स से और स्टूडेंट हैं इनके माध्यम से हमने जो दूसरा एलिगेशन एन पर लगाया है वो ये है कि ऐसे सेंटर्स के ऊपर चीटिंग की गई तीसरा हमारा जो एलिगेशन है वो ये है कि पूरी तरीके से इसके अंदर जो इसको कमर्शलाइज कर दिया गया है बहुत बड़ा स्केम है द हिंदू ने एक कॉम्बिंग ऑपरेशन जो गुजरात में किया उसमें सीधा सीधा ये बताया जा रहा है कि तीस तीस लाख बीस बीस लाख रुपए लेकर बच्चों को टॉप कराने का जो है वो प्रयास किया गया है और गरीब जो स्टूडेंट्स है जो ग्रामीण भाग के स्टूडेंट है उनके साथ में सीधा सीधा ये अन्याय है इसके बाद में जो चौथा हमारा एलिगेशन है वो ये है कि ग्रेस मार्क्स अगर देने थे तो एन ने ये रिजल्ट के पहले डिक्लेयर करना चाहिए था रिजल्ट डिक्लेयर होने के बाद जब उन्हें ट्रोल किया गया तब उन्होंने कहा कि ग्रेस मार्क्स है इससे ऐसा लगता है कि यह पूरी तरह अनफेयर है और जब उनसे पूछा गया कि आपने ग्रेस मार्क्स क्यों दिए तो उन्होंने ये जवाब दिया कि स्टूडेंट लेट हो गए थे उनका टाइम लॉस हो गया था तो टाइम लॉस हुआ था तो टाइम देना चाहिए था मार्क्स देने की क्या जरूरत थी और तीन जो डिमांड आज के इस निवेदन के माध्यम से हमने की है वो राष्ट्रपति महोदय सेंट्रल गवर्नमेंट ऑफ इंडिया और एनटीए से हमारी तीन डिमांड है वो ये है कि इस पूरे मामले में एक थॉरो इन्वेस्टिगेशन की जाए कोई भी इंडिपेंडेंट जो सेंट्रल एजेंसी है जैसे सीबीआई वगैरह है उसके माध्यम से ये पूरे मामले की जो इसमें गैर व्यवहार हुआ है उसकी इन्वेस्टिगेशन की जाए इसको देखा जाए कि इसमें क्या स्कैम हुआ है जो लोग इसमें दोषी है उन पर कार्रवाई की जाए दूसरी डिमांड हमारी है री एग्जामिनेशन की कि पूरा जो एग्जाम हुआ है जो इसे पूरी तरीके से जो रद्द कर दिया जाए और गवर्नमेंट ऑफ इंडिया ये आदेश दे कि यह पूरा एग्जाम दोबारा से लिया जाए ताकि जो स्टूडेंट है उनके साथ अन्याय ना हो और तीसरी हमारी डिमांड यह है कि इसमें प्रिवेंटिव मेजर्स लिए जाए ताकि ये बच्चों की जिंदगी का सवाल है 24 लाख बच्चे जो है जिन्होंने एग्जाम अपियर किया था ये उनकी जिंदगी के साथ में पूरे देश के मेडिकल इंफ्रास्ट्रक्चर का सवाल है अगर गलत बच्चे मेडिकल की लाइन में आएंगे गलत बच्चे डॉक्टर बनेंगे तो पूरे देश का हेल्थ जो है वो दाव पर लगेगा पूरे देशवासियों की हेल्थ दाव पर लगे इसीलिए इसमें प्रिवेंटिव एक्शन्स लिए जाए और ये कोशिश की जाए कि आइंदा से नीट एग्जाम जो है वो नीट और क्लीन हो इसमें किसी तरह का स्कैम ना हो इस तरीके से ये हमारी तीन डिमांड और चार एलिगेशन थे जो हमने आज के निवेदन के माध्यम से डॉक्टर एसोसिएशन जलगांव जामोद और जो कोचिंग सेंटर है और कुछ स्टूडेंट्स है और जो पालक वर्ग इनके माध्यम से हमने इनकी तरफ से ये राष्ट्रपति मोदी को सौंपा है धन्यवाद